देव म्हणतो, बाळा, भविष्यात कधीही वाईट कामे करू नकोस. ज्या चुका तू केल्या आहेस त्या चुका मी माफ केल्या आहेत. आता परत तू त्याच चुका करत जाऊ नकोस. कोणाचे मन दुखावू नकोस, कोणाला वाईट वाटेल असे बोलू नकोस. जरी तुला समोरच्याने नावे ठेवली तरी तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. ज्यांनी तुला इग्नोर केलं, तू तुझे मन हे निरोगी आणि निर्मळ ठेव. कोणाबद्दलही वाईट विचार मनामध्ये आणू नकोस. देव तुला आता भरभरून देणार आहे. आता देवाचे लक्ष तुझ्यावर आहे, तर तुझी झोळी आता कधीच रिकामी नसणार आहे. देव देतो तेव्हा भरभरून भरपूर देतो. फक्त तुमचा विश्वास हा देवावर असायला हवा. जर तुम्ही सहमत असाल तर Swami Seva असे टाईप करा. बाळा, जेव्हा जेव्हा तू माझे नामस्मरण करशील त्या त्यावेळी तुला पॉझिटिव्ह एनर्जी नक्कीच मिळणार आहे. तुझ्या निराशावादी जीवनात खूप सारे चमत्कार होणार आहे. तुझे दुःखाचे दिवस संपून चांगले दिवस आता सुरू होणार आहे, कारण मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. ह्यासाठीच हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप कर. बाळा, तू तुझे मन हे चांगले ठेव. तुझ्या सर्व इच्छा आता मी पूर्ण करणार आहे, कारण तू माझा लाडका बाळ आहेस. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा खूप महत्त्वाचा, मौल्यवान आहे. तुम्ही जे आयुष्याला एक नवीन वळण देत असता, तुमच्या कर्मावर आधारित तुमचे भविष्य असते. याचं ज्ञान तुम्हाला असायला हवे. जर तुम्ही चांगले कर्म केले तर त्याच आधारावर तुमचे पुढील भविष्य असते. त्यासाठी चांगले आणि हिताचे कर्म करा. जेव्हा तुला थोडासा मोकळा वेळ मिळेल तेव्हा तू माझे नामस्मरण कर. वेळ खूप महत्त्वाचा आहे. तू वेळ वाया घालवू नकोस. त्या वेळेचा माझ्या नामस्मरणात सदुपयोग कर. सहमत असाल तर लव you God असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. तुझे मन तू चांगले ठेव. अंतर्मनात प्रचंड शक्ती आहे. जेव्हा तुम्ही या शक्तीवर दृढ श्रद्धा ठेवू लागता तेव्हा सुख तुमच्याकडे चालत येतं. मग तुमची स्वप्न सत्यात उतरतात. अंतर्मनाच्या शक्तीद्वारे तुम्ही कोणत्याही अपयशानंतरही धवल यश मिळवू शकता आणि तुमच्या मनात जतन केलेली इच्छा पूर्ण करू शकता.
जो ईश्वरावर विश्वास ठेवतो तो सुखी होतो. सुखाची निवड करा. सुखी असणं ही एक सवय आहे. ज्या गोष्टी सत्य, प्रामाणिक, न्यायपूर्ण, शुद्ध आहेत त्यांची प्रशंसा व्हायलाच हवी. बाळा, तू एक गोष्ट नेहमी करत राहा. सकाळी डोळे उघडताच स्वतःची म्हणा, आज मी सुखाची, यशाची, योग्य कर्मांची, प्रेमाची आणि शुभेच्छांची, शांतीची निवड करत आहे. मी माझ्या भगवंतावर खूप प्रेम करत आहे. अशी प्रार्थना तुम्ही दररोज करा आणि बघा तुमच्यातला बदल. आजवर तुम्हाला जे काही प्राप्त झाले त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. तुमचे कुटुंबीय, सहचारी, सहयोगी यांच्या शांतीसाठी, सुखासाठी, समृद्धीची प्रार्थना करा. तुम्ही सुखी होण्याची इच्छा हृदयापासून करायला हवी. तीव्र उत्कट इच्छेशिवाय काहीच पदरी पडत नाही. इच्छा म्हणजे कल्पनांचे व श्रद्धांचे पंख असलेली अनिवार्य ओढ. तुमच्या इच्छापूर्तीची कल्पना करा. इच्छा पूर्ण झाली आहे असं अनुभवा. भीती, राग, द्वेष आणि अपयशाच्या विचारात गुंतल्यास तुम्ही दुःखी व्हाल. लक्षात घ्या, तुमचं जीवन तसंच असेल जसे तुमचे विचार. तुम्ही सुख मुळीच विकत घेऊ शकत नाही. काही कोट्याधीश लोक सुखी आहेत तर काही दुःखी. ज्यांच्याजवळ पुरेसा पैसा नाही असे बरेच लोक ही सुखी, समाधानी, आनंदी आहेत, तर काही दुःखी. पैसा ही काही सुखाची मास्टरकी नव्हे. काही विवाहित लोके सुखी आहेत तर काही दुःखी. तुमच्या विचारात आणि भावनेत सुख असतं, त्यामुळे तुम्ही तुमचे विचार चांगले ठेवा. सहमत असाल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, मनाच्या शांत जमिनीत फुलणारं पीक म्हणजे सुख. तुमच्या विचाररूपी नांगराला शांतीच्या, सुरक्षेच्या धक्क्याला बांधा. मग तुमचं मन केवळ सुखाचीच निर्मिती करेल. तुमच्या सुखात कोणताच अडथळा नसतो. बाह्य वस्तू हे सुखाचं कारण ठरू शकत नाही. ते परिणाम आहे, कारण नाही. तुमच्या अंतर्मनापासून सुखाचं सूचक चिन्ह मिळवा आणि सुख निवडा, आनंदी राहा.
सर्वात सुखी व्यक्ती ती आहे जी सर्वोत्तम व्यक्त करते. प्रत्येक व्यक्तीत ईश्वर सर्वोच्च आणि परम उत्तम आहे. ईश्वराचं साम्राज्य तुमच्या हृदयात आहे, तर तुम्ही हृदयाचं रक्षण करा. ते कशानं करता येईल तर ते करता येईल भगवंताचे नामस्मरणाने. त्यामुळे नामस्मरण करा. नामस्मरणामुळे बरेच फायदे आपल्याला मिळत असतात. मन हे एक रेकॉर्डिंग मशीन आहे. त्याच्यावर अंकित झालेले तुमच्या नेहमीच्या सवयीचे विचार तुम्ही उत्पन्न करत असता. तुम्ही इतरांच्या भल्याचा विचार करता तेव्हा स्वतःचंच भलं चिंतित असता. द्वेषपूर्ण विचार एक मानसिक विष असतं बाळा. इतरांचं वाईट चिंतू नका, कारण असं करून स्वतःचंच वाईट चिंतलं जातं. तुमच्या विश्वात तुम्ही एकटेच विचार करत असता. तुमचे विचार निर्मितीक्षम असतात. ते तुमच्या विचारांना अनुसरून अनुभव साकार करत असतात. तुमचं मन एक रचनात्मक माध्यम आहे. तुम्ही इतरांच्या बाबतीत जे विचार करता व ज्या भावना अनुभवता तेच तुमच्या स्वतःच्या अनुभवाला येतं. इतरांनी तुमच्याबाबत जे विचार करावेत असं तुम्हाला वाटते तसेच विचार त्यांच्याबाबत करा. इतरांना फसवल्यानं नुकसान, मर्यादा आणि अडचणी तुमच्याकडेच अनगणित मार्गाने येऊ लागतील. तुम्ही जे इतरांसाठी कराल तेच स्वतःसाठी करत असता. इतरांसाठी खोदला जाणारा खड्डा स्वतःच त्या खड्ड्यात पडत असतो. इतरांचं भलं, दयाळूपणा, प्रेम कितीतरी पटीने वाढून तुमच्याकडे परत येईल. तुमच्या मनातील विचारानुसार, भावनानुसार तुम्ही जो आंतरिक संवाद करता त्याचं प्रतिबिंब त्या व्यक्तीच्या व्यक्ती तुमच्याबद्दलच्या प्रतिक्रियांमध्ये पडतं. त्यामुळे तुम्ही भावनिकदृष्ट्या प्रगल्भ बना आणि इतरांचे मत तुमच्यापेक्षा भिन्न असू शकता हे मान्य करा. तुमच्या मताशी असहमत असण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे आणि तुम्हालाही तसेच स्वातंत्र्य आहे. तुम्ही अप्रिय न होता देखील असहमत होऊ शकता. श्री स्वामी समर्थ.